नमस्कार मित्रांनो, तर जय शिवराय मित्रांनो. तर आज आपण होतो ब्रेक डान्समध्ये बसायला. मित्रांनो, कालच्या ब्लॉगला तुम्ही खूपच सपोर्ट केला, तर धन्यवाद मित्रांनो. तुम्ही असंच आपल्या मराठी भावाला सपोर्ट करीत राहा. मित्रांनो, पाहू शकता इथे एक मुलगा स्टंटबाजी करत होता. काय विषय नाही, त्यांना रोजची सवय मित्रांनो. तर पाहू शकता त्याचा स्टंटबाज. त्यानंतर मित्रांनो, आपण ब्रेक डान्समधला अनुभव खूप भारी होता व ब्रेक डान्समध्ये बसण्याआधी ज्यांना काही त्रास होत असेल त्यांनी शक्यतो बसू नये. मित्रांनो, पाहू शकता खूप आनंद होता, पण जसा ब्रेक डान्स संपन तसं खूप चक्कर आल्यासारखं होत होतं. तर काय विषय नाही मित्रांनो, पाहू शकता तु तुम्ही. तर मित्रांनो, थोड्याच वेळात आम्ही हॉटेलवर आलतो. तर हॉटेलवर भरपूर अशी गर्दी झालती मित्रांनो. गर्दी झाल्यामुळे मित्रांनो आता तुम्हाला दाखवतो टाईम किती वाजलाय. तर मित्रांनो, आपले पाच वाजून. त्यानंतर आपण लगेच अननस खायला गेलतो मित्रांनो. तर अननसवाला पण खूप खुश झाला मित्रांनो. हॉटेलवर आलो तर तेव्हा मित्र पण आलते, तर मित्र मदत करू लागले होते मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो गेलतो पाळणा खेळायला. तर पाहू शकतो मित्रांनो, जहाज आहे. तर मित्रांनो, आम्ही गेलतो यात्रेत, तर पाळणे व जहाज खेळायला मित्रांनो. पाहू शकता आता जम्पिंग जपान खेळत होतो मित्रांनो. काही विषय नाही मित्रांनो, थोडंच खेळलो पण आनंद हा खूप भारी होता, कारण मी ॲक्टर होतो, कारण माझ्यासमोर माझा मित्र होता. तर पाहू शकता मित्रांनो आमचा आनंद. तर मित्रांनो, जम्पिंग जपान खेळून गेलतो आम्ही जहाजत. तर मित्रांनो पुढं पाहू शकता मित्रांनो, जसं जसं वर जाईल तसं तसं आम्हाला आनंद वाटत होता. तर मित्रांनो, पुढचा भाग हा उद्याच्या पार्टमध्ये येणार आहे. व मित्रांनो, आज आपल्याला फेमस रील स्टार भेटले होते काही व त्यांचे चिरंजीव पण भेटले होते मित्रांनो. ते पाहू आपण पुढच्या पार्टमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.